भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मालिका एक एक अशी बरोबरीत आहे. तर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया चौथा टी ट्वेंटी सामना, महत्त्वाचा टी ट्वेंटी सामना किती तारखेला कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया ही पाच सामन्यांची मालिका सुरू आहे. भारताची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती गेलेली आहे. या सिरीजमधील पहिला सामना हा पावसामुळे रद्द झाला. त्यानंतर दुसऱ्या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाने विजय मिळवला आणि तिसऱ्या सामन्यामध्ये भारताने विजय मिळवला आणि ही मालिका आता एक एक अशी बरोबरीत आहे. तर अजून दोन सामने शिल्लक आहेत. तर चौथा सामना चार नोव्हेंबर रोजी गोल्ड कोस्ट या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हा सामना सुरू होणार आहे आणि हा सामना आपणास टी व्हीवरती स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती पाहायला भेटणार आहे. तर सध्या मालिका बरोबरीत आहे, त्यामुळे चौथा सामना हा रोमांचक होणार आहे. तर चौथ्या सामन्यामध्ये भारत विजय मिळवून आघाडी घेईल का, का ऑस्ट्रेलिया चौथ्या सामन्यामध्ये भारताचा पराभव करेल? मित्रांनो, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.